मुंबईसह राज्यभरात मंगळवारी हवामानात झालेले बदल बुधवारी, गुरुवारी देखील कायम आहे. त्यात आता पुढील 4 ते 5 दिवस राज्यात ठिकठिकाणी अवकाळी पावसासह गारपिटीचीही शक्यता आहे. तर नागपुरात मंगळवारच्या तुलनेत बुधवारी हवामानात बदल झाला. राज्यात 2 दिवसांपासून ठिकठिकाणी अवकाळी पाऊस होत असला तरी कमाल तापमानाचा कहर कायम आहे. Nagpur शहर आणि उपनगरात आज गुरुवारी आकाश ढगाळ राहील, तसेच हलका पाऊस होईल असा अंदाज आहे. अवकाळी पावसामुळे राज्यात काही पिकांचे नुकसान झाले आहे. पुढील 24 तासात विदर्भातील काही भागात सोसाट्याचे वादळ, विजांचा कडकडाट आणि गारपीटही होण्याचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. पश्चिम बंगाल, हिमालय क्षेत्र ते मध्य प्रदेशपर्यंत तयार झालेले सायक्लोनिक सर्क्युलेशन, बंगालच्या उपसागरातून येणारे आर्द्रतायुक्त पूर्वीय वारे आणि उत्तर भारतातून महाराष्ट्राकडे विरुद्ध दिशेने येणारे वारे यांचा संगम, तसेच महाराष्ट्र ते ओडिशापर्यंत तयार होणाऱ्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे अवकाळी पावसाचे वातावरण तयार झाले आहे.
आपल्या घरावर सोलर रूफटॉप प्लांट बसवा आणि आपलं वीज बिल 90 टक्क्यांनी कमी करा. आजच ग्रीन लाईफ सोलर सिस्टम येथे कॉन्टॅक्ट करा आणि बुक करा आपलं फ्री कन्सल्टेशन. आमचा पत्ता आहे मोदी नंबर 1, राम मंदिर road, Kamthi. Mobile number 7875751810.